परभणी आणि परभणीच्या ज्या काही सात नगर परिषदा आहेत तिथली एकूण जर परिस्थिती बघितली तर आजच्या कार्यक्रमाला विटेकर साहेब होते, भांबरे साहेब होते, प्रतापदादा आहे, सोळंके साहेब आहेत, असे अनेक प्रमुख त्या ठिकाणी आहेत. आणि काल परवा किंवा ह्या महिनाभरात झालेले नव्याने जे काही प्रवेश आहेत, एका प्रवेशार्थी कुलकर्णी सरांनी सांगितलं का मी आजपर्यंत कधीही राष्ट्रवादीचा नव्हतो, पण आजपासून मी राष्ट्रवादीचा किंवा मी आता बऱ्याच दिवसापासून तो प्रवेश घेतला आहे. तर एक कामावरचा, दादांवरचा विश्वास, कामाचा माणूस म्हणून जो आहे राज्यभरात, त्यात परभणी कुठं कमी नाहीये. आजच्या उपस्थितीवरून आज काय तसा मेळावा म्हणून घ्यायचा नव्हता, फक्त आपण जो मला प्रश्न विचारला होता का बाबा केव्हा विचारणार आहात, तेव्हा युतीत लढणार कसं, तर त्याचा अजून कुठल्याही प्रकारचं काही वरिष्ठ स्तरावर ठरलेलं नाही. पण साधारण एकूण कार्यकर्त्यांची, नेत्यांची काय मानसिकता आहे ते जाणून घेऊन वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचा हेतू होता. त्या पद्धतीने आज अतिशय सुंदर, म्हणजे मी काल परवापासून जे इकडे फिरतो किंवा माझे तिथं काही ठिकाणी फिरलो, तर एवढ्या मोठ्या संख्येनं जो उत्साह आहे तो परभणीत जो पाहायला मिळाला, ते एक विजयाची नांदी. मग ते नगर परिषदा असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, किंवा जिल्हा परिषद पंचायत समित्या असतील, सगळ्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अतिशय चांगली उभारी त्या ठिकाणी युवकांमधून मिळते.
पालकमंत्री मेघना बोर्डीकरच्या भाजपच्या त्यांनी स्वबळाचा नारा दिला आहे. तुम्ही युती म्हणताय, नेमकं काय?
आता ते आम्ही आमच्या परिवारात ताई त्या बोलल्या, मी तेच बोललो, शेवटी निर्णय वरिष्ठ घेणार आहे. त्यामुळे वरिष्ठांना आम्ही इथलं सिच्युएशन जे आहे ते काही सगळ्या ठिकाणी सारखं आहे असं नाही. मी आजमावलंय ते वेगवेगळ्या पद्धतीचं आहे, त्यांनी कसं आजमावलं एकतर्फे मला माहीत नाही, परंतु वरिष्ठांपर्यंत हा मेसेज संदेश देण्याचं काम मी माझ्याकडून करेन.
तयारी आहे का स्वबळाची?
कार्यकर्त्यांची भावना जाणून घेतली तुम्ही आज.
हो,
काय नेमकी कार्यकर्त्यांची भावना होती? स्वबळावर लढावर लढण्याची होती.
त्याचा मी सांगताना खुलासा तो सांगितला, सगळ्या ठिकाणी सारखी नसेल, सगळ्या ठिकाणी सोबळ नसेल, सगळ्या ठिकाणी समोरासमोर नसेल, असं काही ना काही, पण एक शेवटपर्यंत अजून सात आठ दिवस आहेत तोपर्यंत चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर मी आपल्याला सांगतो.
पण राष्ट्रवादीची तयारी आहे का स्वबळावर लढण्याची?
एक असणार काय आहे काय नाही, महाविका महायुती झाली तर महायुतीत लढणार, नाहीच महायुती झाली तर स्वबळावर लढावं लागणार आहे आणि लढणार.
पार्थ पवारांचा जो विषय आहे त्या विषयावर अजितदादांनी जोपर्यंत पूर्ण मुद्दा क्लिअर होत नाही तोपर्यंत राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांनी लावून धरली आहे.
लावून धरलेली आहे, पण त्याची मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा खुलासाही केलाय. त्यामुळे आता त्या विषयाला पुन्हा पुन्हा मी सांगतानाच सांगत असतो का इलेक्शनच्या अगोदर एखादा मुद्दा विरोधकांना लागतोच ना, त्याच मुद्द्यावर एखाद्या काम करत्या माणसाला त्या पक्षाला कुठेतरी उचलण्यासाठी हा मुद्दा घेतलाय, अशाच पद्धतीचं आमचं म्हणणं आहे.
पाचशे रुपयाच्या बॉन्डवरती एवढी मोठी स्टॅम्प ड्युटी वाचवण्याचा प्रकार आहे, तर योग्य वाटते का तुम्हाला?
दादा मी एकदम एकदम डिटेल एकदम डिटेलमध्ये मी काय ते ऐकलेलं नाही, वाचलेलं नाही, फक्त हे आपल्याकडूनच जे मिळतं त्याच्यावर मी भाष्य केलं, फार भाष्य करण्याचा अर्थ नाही. धन्यवाद.
मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी थेट आरोप केले, धनंजय मुंडेंनी माझ्या म्हणजे सुपारी दिलेली आहे अडीच कोटी.
हे पहा, कोणी कोणी काय म्हणावं, कोणाचं काय सांगावं, ते अख्ख्या महाराष्ट्राचं मी कसं सांगू शकतो? मी माझ्या पुरतं आज परभणीत आलो, परभणीच्या नेत्यांबरोबर, कार्यकर्त्यांबरोबर, आमदारांसोबत बसलो. ती जे आहे तेवढ्या पुरतं सीमित राहून मला विचारावं असं माझी विनंती आहे. धन्यवाद.
राष्ट्रवादीच्या माजी.